सांगा रया, सांगा मी कशी दिसते?
अगं मम्मी, एवढी तयार होऊन कुठे निघालीस?
हम्म. अरे, आपल्या ते शेजारचे नाहीत का वर्तक, त्यांच्या मुलाचं लग्न आहे म्हणून.
हा हा. हो का?
हा, तुला माहित नाही? अरे, तू कॉलेजला गेला होता ना?
नाही नाही. हो.
बर, काय रे, एक सांग ना, मी कशी दिसते रे?
हम्म. अगं किती मस्त दिसतेस, एक नंबर.
हा ना, आणि शेल्फी मध्ये मी कशी येईल रे?
हम्म, मस्तच येशील.
मस्त दिसेल ना? त्या पोरी काढतात ना रे शेल्फी, अशा अशा अशा, आणि ते असं करतात ना, हम्म, नंतर असं करतात, हम्म, तसं मी करणार आहे.
हम्म. अगं मम्मी, त्याला मॉडेलिंग म्हणतात.
ए चुप, मॉडेलिंग काय त्या स्टेजवर उभा राहून करत असतात रे, ते मॉडेलिंग असतं काय?
हो.
मग मी पण कुठल्या मॉडेल पेक्षा कमी आहे काय?
नाही नाही.
आत्ताशी मी फक्त ट्वेंटी ट्वेंटी.
हो का?
हा, आणि ना तुला माहितीये का, माझी ही साडी पुण्यातून घेतली आहे, पुण्यातून. अरे,
हो, मला माहिती आहे, मीच होतो खरेदी करताना.
ते परदानबाई नाही का रे, त्या त्या दोन बिल्डिंग सोडून पुढच्या स्वास्तिक बिल्डिंग मधल्या.
हम्म. हा हा. हो, त्याच ना चौथ्या माळ्यावर राहणाऱ्या?
हो, मागच्या वेळी त्या मोऱ्यांच्या मुलीच्या लग्नात काय साडी घालून मुद्दामून रे, तुला बायकांचा स्वभाव नाही माहीत, मुद्दामून माझ्यासमोर आहे बघ अशी करते, अशी अशी, त्यांना पैठणीचे मोर आहेत आहे बघ, अशी अशी मला नाचवून दाखवते.
हा. मग आता तू तिला दाखव.
बघ ना तिची कशी जिरवते.
आणि लिपस्टिक किती मस्त लावली आहेस.
छान दिसते ना? हा, कसा दिसतोय कलर?
हम्म. एक नंबर.
मग ते काय करतात रे पोरी, असा तोंडाचा चंबू असतो ना, हम्म, पाऊच काय?
पाऊच.
अरे पाऊच तर पर्स असते ना, पाकिट आपलं, त्याला पाऊच म्हणतात का? हम्म,
पाऊच नाही ग, पाऊट पाऊट.
पाऊट काय, तसलं पण मी करणार आहे. हम्म. यावेळी मी जोरात तयारी केलीये आणि माझ्या भिशीच्या मैत्रिणी आहेत ना, हा त्या पाच जणी, हा.
हा. त्या पाच जणी.
हम्म, हम पाच, त्या आणि मी, आम्ही सेम कलरच्या, सेम रंगाच्या, म्हणजे ह्या गुलाबी रंगाच्या साड्या घालणार.
त्यांचं काय?
हा, नाहीस ना?
हो, नाईस नाईस.
मग आज मी ना बघ कसं एकदम म्हणजे एकदम माहोल करणारे लग्नात, नाहीतर प्रत्येक वेळी रे आम्हाला कोण विचारतच नाही.
हो, आता टाइम पण खूप झाला, तुला जायला उशीर होत असेल ना?
उशीर होतोय रे, पण ती माझी मैत्रीण रेखा आहे ना, ती मला बोलली होती की मी तुम्हाला फोन करेन तेव्हा.
हा हा. रेखा काकू.
हा, रेखा काकू. तेव्हा तुम्ही निघा, म्हणजे आपण ऑटो करून एकत्र जाऊ. हा, आणि लग्नात धमाल मस्ती करू.
हम्म, चालेल.
पण मला एक प्रश्न पडलाय रे, ते गुलाबजामुन खातो ना आ करून, त्यावेळी ही माझी लिपस्टिक त्या गुलाबजामुनला लागेल आणि माझी सगळी लिपस्टिकच निघून जाईल.
हम्म.
ह्याच्यावर काय तुझ्याकडे हाय सोल्युशन? चमच्याने खातात रे, पण ते काय पोट भरल्यागत वाटत नाही, त्याच्यात काय मज्जा येत नाही.
हो का?
आ करून खाल्ल्यावर कसा सगळा रस तोंडामध्ये जातो.
अगं पण तू असं खाल्ल्यावर तू स्टँडर्ड कशी वाटणार?
ए चुप, माझी साडी बघितली का? हा हा, माझा मेकअप बघितला का? हा, स्टँडर्डला मी आ आ करते, समजलं ना?
हो हो.
बर, आता मी जाते.
अरे वाटतं रेखा काकू आल्याच, घरी झाल्यात वाटतं.
आल्यात काय?
हा हा तू हम्म.
चल, तू जास्त मोबाईल बघू नको, अभ्यास कर. हा, चलो बाय.
हा, ओके ओके.
ओ सांगा राया, सांगा मी कशी दिसते.